म्हणे रे म्हणे रे मला तर कवड्या वाटत असेल.
मान्यावर नाही दिसत. बारीक पिल्लू कवड्या मान्यावर सारखंच
कवड्या कवड्या साप असेल मण्यासारखं दिसणारा.
नाही, कवड्या दिसते.
हा, कवड्याच दिसतोय.
या इथं ह्या टायर खाली.
या टायर खाली बघ.
कोणत्या फोर व्हीलरच्या टायर खाली
आता गेला.
हा, बाहेर
आता बाहेर निघला होता म्हणजे तुम्ही
हा, परत गेला तिथं.
निघला होता, परत याच्या खाली गेला.
परत गेला.
हा,
आता टायर खाली दिसतोय का?
बघा ना आता.
हम्म, गाडी
छोट आहे पण नाग आहे बरं का ते.
नाग आहे?
शंभर टक्के नाग असणार.
कवड्याच
लय बारीक आहे. आता गेलाय ते.
आहे का?
हा आहे ना,
दिसतंय.
आहे ना?
कोणता आहे?
छोटा आहे खूप. कवड्या कवड्या
कवडे आहे ना?
हा, मी तेच म्हणलं लगेच
तुम्हाला मण्यार वाटला होता काय?
हा, म्हणून तर जायची हिंमत होत नव्हती.
यांचे video बघत असतो मोबाईलवर video बघतो ना यांचे.
युट्यूबचे तुमचेच video बघू बघू बेजार झालोय.
यांचे video बघत असतो.
हे कोण आहे माहिती का तुला?
नाही, हे हे आहे माहिती.
हा,
त्या त्या माहिती त्यांचे video बघत होतो आम्ही काय.
युट्यूबला बघितले Sarpmitra Saidas Kusal.
हा.
मला आहे ना खराट्याची काडी पाहिजे.
खराटाच घ्या आता.
हा, खराट्यात घेतला होता मी त्याला ढकलून द्यायला, लय पिल्ले निघतात म्हणून, पण त्याने उडीच मारली डायरेक्ट.
काय म्हणजे नागच आहे का?
खराटाच घ्या.
कवडे, पण आता कसं पाऊस पडतोय ना, पाऊस पडला ना थोडासा मण्यार साप पण
हं.
इथं नाही तर लय साप आहेत अहो, इथं सारखे साप आहेत.
बाहेर पडतो. आणि सापांना कसं असतं माहितीये का, पाऊस पडलं की आयती शिकार भेटते खाण्यासाठी.
हा.
हम्म.
समजलं? म्हणजे बेडूक झालं, उंदीर झालं, हे बाहेर पडतात जास्त ना, त्याच्यामुळे ह्यांना आयती शिकार भेटते.
लय इथं बेडकं भरपूर आहे, parking मध्ये भरपूर साप.
त्याच्यामुळे सगळे सगळ्या प्रकारचे साप निघतात.
हम्म.
असं नाही की कसं उन्हाळ्यात वेगळे निघतात, पावसाळ्यात वेगळे निघतात, हिवाळ्यात वेगळे निघतात. पण पावसाळा सुरू झाला ना सगळ्या प्रकारचे साप निघतात.
हम्म.
आता सगळे युट्यूबला दिसणार
नाग, मण्यार, गोनस,
मग आता ह्यो
हो, युट्यूबला
विषारी, बिनविषारी सगळे.
विषारी का बिनविषारी?
सगळे दिसणार सगळे.
हे बिनविषारी.
बिनविषारी का?
आता हे बरोबर हे टायरचे आहे ना, इथं बसलंय. ही जी लाईन आहे टायरची,
हा हा हा.
हम्म.
इथं दिसणार नाही ते, थोडस बाहेर काढलं दिसेल.
बिनविषारी आहे ना?
हा बिनविषारी, त्याला आतमध्ये बसलंय घुसून.
धरा. अहो, ते मण्यार सारखंच दिसतंय.
आम्हाला वाटलं विषारी. आता जस्ट गेलं नाही तर चांगलं वर होत.
दिसतंय दिसतंय ते बिनविषारी.
नाही कसं आहे,
आम्ही त्याला धरण्याच्या ह्याच्यात आलेलं सुद्धा धरलं नाही.
नाही ते काय झालं माहितीये का, ह्या गॅप मध्ये ना, ह्या गॅप मध्ये
हम्म.
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, ते तिकडून पण निघू शकतं. लक्ष द्या फक्त. आलं का सांगा तिकडून. हा
बॅटरी कुठे?
दीदीकडे, दीदी दीदी. ए सिद्धी, बॅटरी आण ना इकडं.
ए, बॅटरी दे की.
आलं असं
नाही नाही आलं.
नाही आलं,
इकडे दे ना.
लय बारीक आहे ते.
सरक सरक बस.
इथूनच टाकतो म्हणजे तिकडून येईल ते.
अरे
त्यांना बरोबर लगेच ओळखलं बाहेर. त्यांना माहिती असेल. हा, आला आला. नाही, काढीच आहे.
गाडी येते.
नाही इथं येणार, इकडून येणार तो.
तो पळतो.
हा, आहे आहे तुमच्या हाताजवळ ते काय आला आला.
अगं, ते लय छोटा आहे ना,
हम्म हम्म
आहे का तो घुसतोय लगेच शेक नाही ना आता.
हा, ते काय काढीने घ्या अलीकडे, ते काय तुमच्या हाताजवळच आहे. आता आलता.
बघा.
किती परेशान केलंय त्याने.
अहो ते लय छोट आहे ना.
हम्म.
मी अशा गोष्टीत लय हुशार आहे. हम्म. इकडे इकडे.
हे बघा एवढा छोटा आहे ना, ते टायरचा मधला जो गॅप आहे ना, बरोबर त्याच्यामध्ये बसलाय थोडा.
हा, त्याच्यामध्ये जाऊन भीती वाटत होती.
हा, तो मग गाडीच्या वरती चढला असता.
ते भीती ना.
हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का, हे जी पाल असते ना पाल,
हा.
हम्म.
हम्म.
त्याच्यासारखं तोंड दिसतंय का सगळ्यांना?
हा हा हा, चौकोनी ते.
ते छोटा आहे.
ते पालीसारखं तोंड आहे ना, चपट.
हम्म हम्म.
आणि हा भिंतीवरचा साप आहे, कवड्या.
बर.
हा, भिंतीवर चढत होता ह्यो.
भिंतीवर चढला होता ना पलीकडे.
भिंतीवर, हा
चढला होता हा.
चढला होता, आम्ही घेतला खाली तो.
भिंतीवरती तो आहे ना, पहिल्या मजल्यापासून तर दहाव्या मजल्यापर्यंत, दहाव्या मजल्यापासून तर वीसव्या मजल्यापर्यंत चढू शकतो भिंतीवरती.
हम्म. हम्म.
बापरे.
म्हणजे जोपर्यंत एंड होत नाही ना तुमचा
हा.
हम्म.
तोपर्यंत तो चढू शकतो. त्याला ग्रीप भेटली नाही व्यवस्थित, चढू शकतो. आणि जास्त करून आहे ना बाथरूमच्या एरियामध्ये तुम्हाला दिसणार.
हम्म.
पूर्णपणे चॉकलेटी, अंगावरती सिंगल पट्टी दिसते का पांढऱ्या कलरची, आणि त्याला काळ्या कलरची लाईन दिसेल तुम्हाला बघा.
हा.
आता तो बारीक आहे ना, त्याच्यामध्ये एवढं दिसून येत नाही तुम्हाला.
हम्म. हम्म.
मोठा झाला ना मोठा थोडासा, जास्तीत जास्त हा दोन फुटापर्यंत वाढतो.
हम्म. जाईन ते परत चाकाखाली.
नाही जाणार आता, आता तो शांत बसलेला आहे.
म- मण्यारचं तोंड निमुळतं असतं ना?
हा खूप, हा नाही, मण्यारचं कसं असतं माहिती आहे का,
नाही, मनावर लगेच ओळखायला येतो.
हम्म.
मण्यार पूर्णपणे काळा असतो
हम्म.
अच्छा.
आणि अंगावरती दुरुकी पट्ट्या असतात आणि ह्याच्या अंगावरती सिंगल पट्ट्या असतात.
बाटली दे ना लगेच. बाटली आण. ए, बाटली दे ना ती पाहिजे.
हा आहे कवड्या जातीचा एक बिनविषारी साप.
आणि ते मग खाली पडलं, मग घाबरलो आम्ही.
चावायची भीती नाही वाटत तुम्हाला?
हम्म?
नाही, त्यांना ती सवय.
खूप चावतो, पण आज कस काय चावला नाही काय माहिती.
ठीक आहे, बाटली पाहिजे का?
मंत्र मित्र मारला का तुम्ही?
हा, आम्हाला काही येत नाही.
ये ना या बाटलीत नको लयच, अं,
हा.
पूर्ण दिसतंय ना शरीरामध्ये काय खाल्लेलं नाही.
हा.
जीप कशी काढतोय?
हा, सगळं दिसतं त्याच्या आत काय आहे.
हा लाईट लागल्यामुळे दिसतंय.
एक मिनिट आपलं राहून.
अजून काय खाल्लं नाही, तो शिकारीसाठीच बाहेर आलेला आहे. संध्याकाळी जास्त बाहेर पडतात ते.
जीप कशी काढतोय? ते कवड्याच आहे.
पण त्याला थोडी हवा जायला जागा पाहिजे ना.
आपण करणार ना त्याला हवा जायला लगेच जागा.
अहो, लांब टाका, आमच्या एरियात नको.
लांब टाकायचं नाही, लांब सोडून द्यायचं जंगलात. खाली काय अजून एक आहे का?
नाही, इथं भरपूर आहे. काय अडचण नाही. आमच्या इथे भरपूर इथं भरपूर आहे साप.
हे तर भरपूर येत.
अ हे लेट आले, त्यांना दाखवा साप.
तुम्ही त्यांच्या जागेवरती आले ना.
हे लेट आले, त्यांच्या बॅगेत ठेवा.
यांना दाखवा.
गेलं पहा.